त्र्यंबकेश्वर येथुन प्रसाद शुध्दीकरण चळवळीला सुरुवात. मंदिरांमध्ये भाविकांकडून त्यांच्या श्रद्धास्थानाला जो प्रसाद अर्पण केला जातो, त्या प्रसादात अनेकदा वर्ज्य असलेले पदार्थ मिसळले जात असल्याचे प्रकार वारंवार समोर आले आहेत. यामुळे हिंदू धर्मीयांच्या आस्थेला ठेच लागत असून प्रसादाचे पावित्र्यही अशुद्ध होत आहे. भाविकांचे आणि हिंदू धर्माचे हे पावित्र्य भंग होऊ नये यासाठीच आता हिंदुत्ववादी संघटनांनी कंबर कसली असून योग्य आणि आक्रमक पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. धार्मिक आस्थांशी निगडीत असलेला प्रश्न सोडवण्यासाठी हिंदुत्ववादी संघटना एकवटल्या आहेत. प्रसाद शुद्धीच्या चळवळीची सुरुवात त्र्यंबकेश्वर येथून करण्यात आली. त्र्यंबकेश्वर मंदिर हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले धार्मिक केंद्र आहे. येथे देशभरातून हजारोंच्या संख्येने भाविक येत असतात. मंदिराबाहेर प्रसादाची अनेक दुकानं असून या दुकानांमधील प्रसादात भेसळ किंवा कोणत्याही वर्ज्य पदार्थाचा वापर होत नाही ना, याची पाहणी केली जाणार आहे. सर्व आलबेल असलेल्या दुकानांना ओम सर्टिफिकेट दिले जाणार आहे. यामुळे भाविकांच्या श्रद्धास्थानाला आणि श्रद्धेला ठेच पोहोचणार नाही. मंदिराबाहेर मिळणाऱ्या प्रसादामध्ये बनावट तूप पदार्थ वापरल्याच्या घटना घडत असल्याचे वृत्त समोर येत आहे. अशा घटनांना आळा घालण्यासाठी आणि हिंदू धर्मियांचे पावित्र्य राखण्यासाठी ओम प्रतिष्ठान काम करणार आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाचे कार्याध्यक्ष रणजित सावरकर, अखिल भारतीय संत समिती धर्म समाजाचे महाराष्ट्र प्रदेशचे महंत आचार्य पीठाधीश्वर डॉक्टर अनिकेत शास्त्री महाराज यांनी पुढाकार घेत ही चळवळ सुरू केली आहे. यावेळी त्यांच्यासह अभिनेते शरद पोंक्षे, राज्यातील विविध हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, त्र्यंबकेश्वर देवस्थानचे विश्वस्त तथा त्र्यंबकेश्वर पुरोहित संघाचे अध्यक्ष मनोज थेटे, विश्वस्त डॉक्टर सत्यप्रिय शुक्ल, माजी नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर, श्रीराम मंदिर संस्थेचे अध्यक्ष संकेत टोके, नाशिक पुरोहित संघाचे अध्यक्ष सतीश शुक्ल, ॲडव्होकेट भानुदास सौचे, विविध आखाड्यांचे साधू महंत यांचेसह नगरीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शंखनाद, घंटानादच्या गजरात विविध मान्यवरांच्या हस्ते प्रसाद विक्रेत्यांना ओम सर्टिफिकेट देण्यात आले. Chandrama Pandit, Kabeer news network, Trimbakeshwar.